Good morning, नमस्कार. मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेपाच आणि मी आता जातोय ठाण्याला. ठाण्यात एक ना सोफा भरायचा आहे, बेड आहे, सोफा कम बेड, तो भरायचा आहे. आणि मी काल ना गाडीमध्ये माल लोड केलाय, तो तुम्हाला दाखवतो.
माल किती आहे बघणार हा. भरपूर माल भरलेलो त्यांनी. हा बघा किती माल भरला बघा, बाप रे.
ही काल घेतलेली क्लिप बघितलीत. बोला गणपती बाप्पा मोरया. आता इथे वाशीत <clears throat> सकाळी सकाळी रस्त्यावर कोण दिसत नाहीये, म्हणजे रस्ता पूर्ण खाली आहे. पण ठाण्याला जातोय म्हणजे त्या साईड त्या रोडला ना सकाळी सगळे म्हणजे मोठमोठे ट्रेलर, जे मोठी गाड्या ट्रक ट्रेलर वगैरे त्या गाड्या भरपूर असतात, जे भिवंडी वसईला जाणारे सगळे. त्यामुळे आता कोणी दिसत नसलं तरी पुढे मला ट्रॅफिक लागणार आहे थोडंसं. वाशीमधून जो ब्रिज निघतो ना तो डायरेक्ट या पनवेल ठाणा रोडला येऊन मिळतो. हे बघा, तर ह्या रोडला आल्यावर मोठमोठ्या गाड्या दिसायला सुरुवात झाली. हे बघा, त्यांना नंतर एक सातच्या नंतर नो एंट्री असते, त्यामुळे हे मोठ्या गाड्या रात्री म्हणजे सकाळी सकाळी बाहेर पडतात. कळवा कळव्यात पोचलो. आता इथून या ब्रिज वरून लेफ्ट घेऊन ठाणे. ऍक्च्युली मी ना त्या लोकेशनवर पोचलोय. इथे ठाण्यात जिथे भरायची आहे ना, साडेसहाच वाजले आणि त्यांनी साडेसातला बोलवलेलं. सात एक अर्धा तास थांबतो, सात वाजता त्यांना कॉल करतो. एवढ्या लवकर कोणाला कॉल करणं बरं नाही. <laughs> सात वाजता मी परत एकदा त्यांना कॉल केला तर त्यांनी उचलला नाहीये, कदाचित झोपले असतील. थोडं एक पाच दहा मिनिटांनी परत एकदा कॉल करतो. सव्वा सातला त्यांचा कॉल आला आणि आता आतमध्ये गाडी टाकायला सांगितली बिल्डिंगच्या आत. तर जाऊया तिकडे, माल भरूया, तो सोफा आहे तो. तो सोफा ना खाली पण घेऊन येले, दाखवतो तुम्हाला. लोड झाला, हा बघा, जास्त वेळ लागला नाही, पाच मिनिटात काम झालं. आणि माझा तो बघा मेन लोड तो बघा तिकडे दिसतोय. दोनच बॉक्स आहेत फक्त. तर गाडी पॅक करून घेतो आणि मग आपण इथनं प्रवास करूया पुढचा. चला, ही प्रॉपर्टी बघा किती मस्त आहे, मस्तच आहे, भारी प्रॉपर्टी खरंच. बघा दिसते.
साडेसात वाजले, निघूया म्हणतोय मी आता. मी आता थांबत नाही, दिवसभर आता प्रवास करून जाऊया. सगळ्यात आधी ना ते कुठेतरी जाऊन नाश्ता करूया. नाश्ता करायचा आहे, चहा वगैरे पिला नाही, ब्रश वगैरे करून फ्रेश झालोय मी. आता नाश्ता करूया, पुढे कुठेतरी थांबूया आणि बघूया काय भेटते. आज सूर्यदेवाचं दर्शन आपल्याला ठाण्यात झालंय बघा. बरोबर मी माजिवड्यात पोहोचलोय, माजिवड्याच्या ब्रिज वरती आहे. मगाशी आपण ब्रिज खालून गेलो, आता ब्रिज वरून. मी आता ना पाम बीच रोडने प्रवास करतोय. वाशी बेलापूर जो पाम बीच रोड आहे ना, त्या रोडने प्रवास चाललाय आपला. सकाळचा मस्त थंडगार वातावरण आहे आणि मस्त निवांत रस्ता पण मस्त आहे. या रोडने आपण पळस्पे फाट्याला बाहेर पडूया. साडे नऊ वाजलेत आणि आता मी goa रोडला लागलोय. मी अजून नाश्ता केला नाहीये, तर पुढे ना एक कोकण स्वाद म्हणून हॉटेल आहे याच रोडला, तर तिथे बघूया थांबून नाश्ता काय भेटतो ते. अजून याच्या अगोदर मी नाश्ता कधी केला नाही, तर जाऊन बघूया. जेवण केलंय, जेवण हे अप्रतिम जेवण भेटतं तिथे. असं काहीसं हॉटेल आहे. बापरे. तर मी नाश्त्याला ना मिसळ पाव पाव ऑर्डर केलाय. हम्म, मस्त आहे. नाश्ता करतो पटकन, मग आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूया. मस्तपैकी पोटभर नाश्ता झालाय. आता कुठे थांबणार नाही, आता डायरेक्ट इथून जवळजवळ चार पाच तास गाडी चालवणार. म्हणजे दहा वाजले आता, दहा अकरा बारा एक दोन, जवळजवळ खेडपर्यंत. खेडमध्ये जाऊन मग डायरेक्ट आता जेवण करायचंय. चला, नागोठण्यात पोहोचलो मित्रांनो. नागोठणे वाखण फाटा, वाखण फाट्याला पोहोचलो. हा बघा, हा रस्ता पाली, त्याच्यानंतर खोपोली साईडला जातो आणि आपण आता सरळ चाललोय. कोलाड, कोलाडमध्ये पोहोचलोय. कोलाडमध्ये अजून रस्त्याचं काम पूर्ण झालं नाहीये. बघा, मध्ये ब्रिजचं काम सुरू आहे. सुरू म्हणजे बंदच आहे, <laughs> सुरू कुठे आहे. आणि हा सर्व्हिस रोडने चाललोय.
कशेडी घाट सुरू झाला, कशेडी. आता पुढे आपल्याला ना कशेडी बोगद्यातून जायचंय. थोडासा सुरुवातीला आपल्याला घाट लागतो, त्यानंतर बोगदा. मी आता ना कशेडी बोगद्यात पोचलोय आणि बाहेर ना एवढं गरम होतं, म्हणजे गरमी भरपूर आहे. आणि बोगद्यात एंट्री केल्यावर एवढं थंडगार आहे बघा, मस्त वातावरण आहे, थंड आहे भारी पैकी. आहा. <laughs> दुपारचे दोन वाजलेत आणि मी आता खेडमध्ये पोहोचलोय. तर दहा वाजता नाश्ता करून आपण निघालेलो, आता दोन चार तासात खेडमध्ये. पुढे काळकाई हॉटेल आहे, तिथे जेवण करायचं म्हणतोय, जेवूया, मग परत कुठे थांबणार नाही, मग परत कंटिन्यू गाडी चालत राहणार. हॉटेल काळकाई इथे जेवण करूया आपण. गाडी मस्त सावळीत लागली आहे, काही टेन्शन नाही. आ, चार तास सलग चार तास प्रवास केलाय. हा मस्त, आता पोटभर जेवायचंय. जेवण करून झालं ना की जवळजवळ कुडाळमध्ये पोचायला तरी इथून सात तास म्हणजे दहा साडेनऊ दहा वाजतील. वाटेत कुठेतरी चहा नाहीतर काहीतरी खायला थांबायचं, नाहीतर प्रवास कंटिन्यू करायचा. चला जेवण करूया. आपली चिकन थाळी आलेली आहे. चिकन थाळीबरोबर तांदळाची भाकरी घेतली मी. पटकन जेवण करूया. मस्तपैकी पोटभर जेवण झालंय. आता अडीच वाजलेत. आणि हे बघा काय घेतलंय, इमली एक खाल्ली मी, मस्त आहे काय टेस्ट मस्तच आहे, पण जास्ती घेतली नाही. एक रुपयाला एक आहे, जास्त घेतली तर खात राहणार मी. पाचच घेतली, कारण काय माहिती आहे याच्यात साखर भरपूर असते, त्यामुळे थोडी मजा म्हणून एक लहानपणीची आठवण. मस्त आहे मस्त. आहा मस्तच आहे. घेऊ अजून वीस पंचवीस, नको बस झालं, साखर भरपूर पोटात जाईल. मी ना एक विचार करतोय, मला ना कोल्ड्रिंक वगैरे प्यायचं ना, कोल्ड्रिंक चहा नाही सुटणार, चहा कॉफी, पण कोल्ड्रिंक ना टोटली बंद करायचा विचार करतोय मी. कोल्ड्रिंकमध्ये भरपूर साखर असते आणि मागच्या वेळी मी प्रयोग केलेला माझ्या लग्नाच्या अगोदर, मी एक दीड महिना ना कोल्ड्रिंक सगळं म्हणजे बेकरी प्रोडक्ट, साख चहा बंद केलेला. बऱ्यापैकी जवळजवळ माझं ना किती सांगतो तुम्हाला, आठ किलो वजन कमी झालेलं. आता पुन्हा एकदा मी विचार करतोय, ट्राय करतोय, ट्राय करणार मी. आत्ता जरी दोन दिवस मी कोल्ड्रिंक सॉफ्ट ड्रिंक काहीच नाही पिलंय, मी पाणी पिलंय फक्त. हॉटेलमध्ये गेलो ना की कोल्ड्रिंकचा जो फ्रीज असतो त्याच्याकडे पाठ करून मी असा बसतो.
तर हे मस्त आहे. चला निघूयात. परशुराम घाट, परशुराम घाटात ट्रॅफिक बघा, कशासाठी ट्रॅफिक आहे काय माहिती. हे लेफ्ट साईडला काहीतरी लावलंय या लोकांनी, वरती काम सुरू आहे. अरे बापरे. चिपळूणमध्ये पोहोचलोय आणि ऊन जे बसतंय बघा, हे जुगाड केलाय, टॉवेल लावलाय. राईट साईडने ना ऊन पूर्ण कानावर बसतंय आणि हा हा खतरनाक एवढी हीट आहे ना बाहेर, काय विचारू नका. हे बघा, सावर्डा वीस किलोमीटर, गोवा तीनशे एक्कावन्न. अजून बराच प्रवास बाकी आहे. चला, हा टॉवेल लावण्यासाठीच मी थांबलेलो. संगमेश्वर ना धामणीच्या इथे पोहोचलोय. इथपर्यंत रस्ता चांगला आहे, म्हणजे आपण माणगाव सोडलं ना, माणगाव म्हणजे आहे बऱ्यापैकी तिकडनं धामणीला पोचलं की हा बघा हा असा रस्ता सुरू होतो तो टिल पालीपर्यंत, हातखंबा, त्याच्यानंतर पाली, लांजा, सगळं काम सुरू आहे. त्यामुळे आम्ही काय करतो, संगमेश्वरमध्ये पोचून लेफ्ट घेऊन देवरुख मार्गे जातो. या साईडचं कामच झालं नाहीये, हातखंबा वगैरे साईडला ना. इथून मग हा असा रस्ता सुरू आहे. तर चार वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत आणि मी आता संगमेश्वर मधून देवरुख रस्त्याला लागलोय. म्हणजे चार पन्नास म्हणजे पाचच वाजले जमा, सहा सात सात वाजता तिकडे म्हणजे हायवेला परत बाहेर पडणार. सहा सात म्हणजे तिथून परत अडीच तास, सात आठ नऊ साडेनऊ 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 पर्यंत पोहोचेन तो सोफा खाली करायला. चला हळूहळू जाऊया. देवरुखमध्ये थांबलोय चहा पिण्यासाठी. चला चहा पिऊया.
आणि आत्ता फोन केल्ल्यान म्हटलं इलय देवरुखार आता इलय तर मारया न्हू.
हा बरोबर सात वाजता ना मी हायवेला लागलो. आता वाटूळ वाटूळ मधून बाहेर पडलो, म्हणजे बरोबर संगमेश्वर मधून इथे पोहोचायला दोन तास लागले मला आता. तर चला, सात आठ नऊ साडेनऊ, इथून कुडाळ अडीच तास, अडीच तासात आम्ही कुडाळमध्ये पोहोचू. किती कंटिन्यू गाडी चालवतोय. आणि झाला काय विषय आहे, त्या दिवशी मुंबईत जाताना पण एक दोन अडीचशे किलो माल होता, दोनच बेड होते. आणि आता सुद्धा, आता तर शंभर किलो पण माल नाहीये, एकच तो सोफा आहे आणि ते दोन बॉक्स. त्यामुळे अजिबात वजन नसल्या कारणाने ना गाडी अशी उचलून उचलून आपटते, ती लक्षात येत नाहीये, त्यामुळे पाठ दुखते. गाडीमध्ये थोडं तरी वजन पाहिजे, कमीत कमी पाच सहाशे किलो तरी वजन पाहिजे, नाहीतर ही कंडिशन आहे. आता मी ओरोस ओरोस मध्ये पोहोचणार. आता ओसरगावचा टोल क्रॉस केला, आता कसालला पोहोचलोय आणि एवढा दमलोय सांगू, सकाळपासून ड्रायव्हिंग करतोय, कंटिन्यू ड्राईव्ह चालू आहे. जेवायला थांबलो, नाश्ता करायला थांबलो, तेवढाच काय तो पाठ भरपूर दुखते. आणि खरंच असं म्हणजे energy down, totally energy down झाली आहे माझी. तर मी आता ना ओरोसला ना बहिणीकडे जातो. बहीण बहीण आणि नाही आहे, ती कुठेतरी बड्डेला गेली आहे, बड्डे अटेंड करायला गेली. तर मी तिथे जाऊन ना आंघोळ करणार गरम कडकडीत पाण्याने. त्याच्यानंतर आम्ही लगेच आपण जाऊन ना तो सोफा आहे, सोफा तो झारापमध्ये खाली करायचा आहे, तो त्यांना मी सांगितलंय दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत येतो म्हणून. तर लगेच तो देऊया आणि नंतर काहीतरी भूक, आता पण भूक लागली आहे, पण नंतर सकाळी पण देऊ शकत नाही. सकाळी किती वाजता ते ते लोक उठले पाहिजे, परत मला पुढे गोव्यात पण जायचंय, त्यामुळे आताच तो सोफा डिलिव्हरी देऊया आणि मग त्याच्यानंतरचा प्लॅन तुम्हाला सांगतो काय ते. बहिणीकडे पोचलोय, कधी एकदा आंघोळ करतोय असं झालंय खरंच खरंच. अरे बापरे, खूप दमलोय. देवा, मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ करणार आहे. काल आंघोळ केली नाही आहे, काल परवाच्या दिवशी केलेली, डायरेक्ट आज आहे, कारण वेळच भेटत नाही खरंच. ड्रायव्हर लोकांचं तर तुमच्या आसपास तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जो कोण ड्रायव्हर असेल ना त्याला विचारा, आणि जे ड्रायव्हर लोक बघतायत ते तर काही समजून घेतीलच, त्यांना विचारा तुम्ही किती दिवसांनी आंघोळ करता. चला आंघोळ करून घेतो पटकन. तर मस्तपैकी आंघोळ झाली आहे माझी. आता वाजलेत जवळजवळ साडेनऊ व्हायला आले. तर बाप्पाला नमस्कार करूया. चला निघूया. आणि मी युनिफॉर्म कशाला घातला माहिती आहे, कारण मला ना तिथून पुढे तो सोफा खाली करून गोव्याला जायचं आहे, त्यामुळे मी युनिफॉर्म घातला आता. तर मी गोव्याला जायचा प्लॅन का कशासाठी केला तो सांगतो तुम्हाला. कारण आता हा सोफा खाली करून मी पुढे जाऊन पुढे करणार काय, पुढे बांद्यात माझा मामा पण राहतो, तिथे जाऊन जर झोपलो परत सकाळी उठायचे <laughs> उठायचे वांदे, कारण दमलोय भरपूर, सकाळी जाग आली तर बरी. आणि परत सकाळचं परत ट्राफिक, आता पूर्ण रस्ता खाली असणार आहे, त्यामुळे तो सोफा खाली करूया. आणि जिथे खाली करायची आहे ना गाडी त्याच्या अगोदर एक पेट्रोल पंप आहे, तिथे जाऊन आराम करूया. आणि सकाळी सकाळी मग कंपनीच्या दारात. कुडाळ, कुडाळमध्ये पोहोचलो मी, कुडाळ <laughs> फायनली कुडाळमध्ये. तर मी आता पोहोचलो इथे झारापमध्ये. इथेच त्यांनी थांबायला सांगितलं, इथे येत आहेत इथून, इथेच कुठेतरी त्यांचं घर आहे, तर थांबूया, बघूया कधी येत आहेत. आता कॉल करतो त्यांना. थोडंसं आपल्याला रॉंग साईडने जायचं आहे. ते बघा ते दिसत आहेत, चालतायत ते आजोबा आहेत. मला वाटतं इथेच खाली करायचं आहे हायवेला. हा इथेच इथेच हायवेला लागूनच ही बिल्डिंग आहे, इथे खाली करायचं आहे. चला
काय आलं?
सोफा आपला खाली करून झालाय, त्यांचा आहे तो सोफा. तर गाडी गाडी पॅक करून घेतो आणि मग आपण इथनं निघूया डायरेक्ट goa. सोफा खाली झाला, आता फक्त दोन बॉक्स घेऊन मी त्या कंपनीसाठी जातोय. तर आता भूक लागली, दहा वाजलेत बरोबर. तर इथे साई सद्गुरू म्हणून हॉटेल आहे, बरोबर झिरो पॉईंटला आहे मी. तर तिथे जेवण करायला जाऊया असा विचार करतोय. आता याच्या पुढे परत कुठे जाणार, जेवण कुठे जेवणार काय, त्यापेक्षा इथेच जेवतो. चला गाडी जरा साईडला दाबून लावूया. बांगडा थाळी ऑर्डर केली आहे, बांगडा बघूया कधी येते. बांगडा थाळी आलेली आहे, फिश थाळी.
फिश करी एक नंबर आहे. हा हम्म बांगडो पण ताजा, मस्त जेवण होतं. बांगडा फ्रेश, फिश करी एवढी मस्त होती, सोलकढी, चपात्या पण सगळं मस्त होतं. कधी आलात ना तर झिरो पॉईंटलाच बरोबर ब्रिजचं काम सुरू आहे, त्याच्या समोरच हे हॉटेल आहे, साई सद्गुरू म्हणून हॉटेल आहे. मुद्दाम ट्राय करा, जेवण अप्रतिम होतं. बांगडा थाली फक्त आणि फक्त त्यांनी किती दीडशे रुपये घेतले आणि पाणी बॉटल एकशे सत्तर रुपये बिल झालं. कधी या रोडने आलात तर झाराप झारापमध्ये झिरो पॉईंटला हे हॉटेल आहे, मुद्दाम ट्राय करा. फिश फिश थाली ट्राय करा.
आता डायरेक्ट ना कुंडईमला जाऊया. कुंडईमच्या अगोदर म्हणजे तो एक पेट्रोल पंप आहे एच पीचा, तिथे जाऊन आराम करायचा आहे मला. मस्तपैकी मोबाईल बंद करून झोपणार आहे मी. तर जाऊया तिकडे, चला. परवरीला पोहोचलोय आणि ट्राफिक बघा. हे ट्राफिक कशामुळे माहिती आहे, कारण हे मोठे गाड्या आहेत ना, ट्रेलर, ट्रक, त्या सगळ्या गाड्यांना दिवसभरात एंट्री नसते इथून जायला, रात्रीच त्यांना एंट्री आहे. त्यामुळे सगळे दिवसभराचे थांबलेल्या गाड्या निघाल्या आहेत. त्यामुळे हे बघा परवरीत पूर्ण ट्राफिक लागलंय. <laughs> काय रे देवा, मी म्हटलं सर सर जाऊ गावताला. आता रात्रीचे बारा वाजलेत, बारा वाजून गेलेत. तिथे पोचायला आता किती वेळ लागेल काय माहिती. मांडवी नदीत असलेले कसिनो बघा आणि पणजी गोव्याची राजधानी. आणि आपण चाललोय या अटल सेतूवरून. फोंड्यासाठी आता आपल्याला पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचंय. हे ब्रिज उतरलं उतरलं ना लगेच लेफ्ट. फोंडा, कुंडई, madkai हा रोड त्या साईडला जातो, दूधसागर. आता मी पोहोचलोय मार्शलला जो रस्ता जातो ना त्या रोडच्या इथे पोलीस चेकिंग सुरू होती आणि मला थांबवलं. <laughs> म्हटलं झालं काम झालं, लायसन घेतलं आणि माल काय माल दाखवला मी त्यांना. माल बघून <laughs> शॉक झाले. दोनच बॉक्स, दोनच. बोलले जा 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 जा. कारण मी काय युनिफॉर्म होता, गाडीचे पेपर सगळं सगळं ओके आहे आपलं. काय आपलं काय सगळं लिगली असतं, त्यामुळे काय टेन्शन नाही.
तर मी आता कुंडईमध्ये पंपावर पोहोचलोय. इथे गाडी लावूया आणि आपण झोपूया आता. एक जागा आहे अशी, पंपाकडे तोंड करूनच गाडी लावूया. बरोबर बारा वाजून छत छत्तीस मिनटं झाली आणि मी आता कुंडईमला पोहोचलो. इथून पाच सहा किलोमीटरवर, पाच किलोमीटर, चार पाच किलोमीटरवर ही कंपनी आहे. तर सकाळी उठून आपण तिकडे जाऊया. इथे थांबलो याचं कारण इथे सेफ म्हणजे <laughs> कॅमेरे वगैरे असतात, काही टेन्शन नाही आहे, त्यामुळे पेट्रोल पंपवर थांबलो आहे आणि सकाळी वॉशरूमला वगैरे जायला भेटेल. तर झोपूया आता. झोप काही येत नाही, कारण झोप येत होती मगाशी, आत्ताच पोलीस भेटले त्यामुळे ती झोप गेली. चला पाठीमागे आता आपल्या बेडरूममध्ये जाऊया, अंथरूण घालूया, मच्छरदाणी वगैरे लावून मस्तपैकी मोबाईल बंद करून झोपणार आहे, निवांत आराम करणार आहे. चला. हा आपला काहीसा बेडरूम रेडी झाला आहे. टेंट टेंट मस्तपैकी जाळी मच्छरदाणी लावली आहे आणि हातपाय पसरून झोपणार आहे आता, ताणून झोपणार. गुड नाईट, भेटूया उद्या.
गुड मॉर्निंग. सकाळ झाली माझी, आवरतो आणि मग आपण कंपनीकडे जाऊया. नऊ वाजले, नऊ. आता कंपनीकडे जातोय. साधारण जास्त लांब नाही, लगेच जाऊया तिथे आणि काय म्हणतात बघूया. दोनच बॉक्स खाली करायला वेळ लागणार नाही. सिक्युरिटीने घेतलं तर बरंच झालं. सिक्युरिटीने गेटकडे घ्यायला पाहिजे ते दोन बॉक्स, मग काही टेन्शन नाही, आतमध्ये जायची गरज नाही. आतमध्ये एंट्री जर केली ना तर मग ते काय विचारू नका, मग ते त्यांची प्रोसेस सगळी, मग तो गेट पास होईपर्यंत किती वेळ लावतील काय माहिती. एनक्यूब म्हणून कंपनी आहे, खूप मोठी कंपनी आहे. मोठ्या कंपनींना कोणाचं कोणाला पडलेलं नसतं, कोण आलाय गेलाय की मग ते सिक्युरिटी सगळं प्रोसेस चालू असते त्यांची. चला पटकन जाऊया तिथे. गेटवर एंट्री करायला गेलेलो, ते बोलले मेन गेटवर जा, थोडासाच माल आहे ना, आता मेन गेटवर जाऊया. Main gate, main gate, main gate कुठे आहे? हा बघा इथे आहे मेन गेट. बघा ही ती कंपनी खूप मोठी आहे, एवढी मोठी कंपनी. आतमध्ये खूप बऱ्यापैकी चालत जावं लागतं. मी मागे अक्षरशः <laughs> गाडी भरली आणि पेपरसाठी एवढा आतमध्ये फिरलोय ना, काय विचारू नका.
गाडी एंट्री करायची गरज नाही आहे. तिथे मेन गेटवर मी पेपर दाखवले, तो बोलला, त्याला बोललो मी छोटेच बॉक्स आहेत दोन, ते काय हलके आहेत, हातातून घेऊन येऊ शकतो, तर ये बोलला तो. तर हे पेपर गाडीत ठेवतो आणि ते बॉक्स घेऊन आपण कंपनीत जाऊया. आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मी कॅमेरा बाहेरच बंद करणार. ते बॉक्स घेऊन जाऊया, चला. हा बघा, हा एक छोटा बॉक्स आणि हा एक बॉक्स, दोन्ही बॉक्स आतमध्ये घेऊन जातो. आता एका हाताने कॅमेरा यूज करू शकत नाही, त्यामुळे बंद करतो, खाली करून आत बाहेर येतो आणि तुमच्याशी बोलतो. साडेनऊ वाजता गाडी खाली. चला, फायनली गाडी खाली झाली. तर हा आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला प्रवास नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.